लक्ष्मण कोळ्याचे प्राण वाचविले. लक्ष्मण कोळ्याचे गलबत समुद्रामध्ये लाटांवर हेलकावे खात होते. पुढे पुढे सरकत होते. जाळ्यामध्ये भरपूर मासे अडकल्यामुळे लक्ष्मण काहीसा खुशीतच होता. आज आपणास बाजारात खूप पैसे मिळणार या आनंदात तो होता. अचानक त्याचा साथीदार ओरडला, लक्षा, चिन्ह काही ठीक दिसत नाहीत. का रे, काय झालं? वादळ येणार असं वाटतंय. आपण माघारी जाऊया का? लक्ष्मण कोळ्याची अनुभवी नजर तात्काळ गलबताच्या चहूकडे भिरभिरली होती. त्यालाही वादळाचा अंदाज आला होता, परंतु अधिक मासे पकडण्याच्या ना नादात आणि त्या लालसेपोटी त्याचा विवेक जागृत झाला नव्हता. जाऊ रे माघारी, लक्ष्मण कोळी बोलून गेला. बस, आणखी थोडा वेळ, आणखी थोडी कळ काढा. लक्ष्मण कोळ्याला त्यावेळी काही कळले नाही की एका क्षणात होत्याचे नव्हते होऊन जाते ही म्हण माहिती नव्हती आणि खरोखरच एका क्षणात होत्याचे नव्हते झाले. हा हा म्हणता समुद्री तुफानाने गलबताचा कब्जा घेतला होता. शीड तर केव्हाच फाटून गेले होते आणि गलबत भयंकर डोलायला लागले होते. झुळझुळणारा आल्हाददायक वारासुद्धा रौद्र रूप धारण करू शकतो याचा लक्ष्मण कोळ्याला त्या क्षणी साक्षात्कार झाला होता. समुद्रावर मृत्यू तांडव करतोय असाच सर्वांना भास झाला होता. त्याचे इतर कोळी मित्रसुद्धा वादळाचा सुगावा लागताच घाईघाईने किनाऱ्याला परतले होते. जाता जाता त्यांनी लक्ष्मण कोळ्याला सुद्धा इशारा केला होता की गलबत किनाऱ्याला घेऊन चल. पण मतिभ्रष्ट झालेला माणूस इतरांच्या मरणाला किंमत देत नाही. तशीच अवस्था लक्ष्मण कोळ्याची झाली होती. त्याने आपल्या मित्रांचे सुद्धा ऐकले नव्हते आणि त्याचे गलबत वादळात अडकले होते. किनाऱ्यावर आता सर्व कोळी बांधवांची गर्दी जमली होती. त्यात लक्ष्मण कोळी व त्यांच्या सहकाऱ्यांचे कुटुंबही होते. सर्वजण चिंतातूर झाले होते. समुद्रात आलेले तुफान सर्वांनाच दिसत होते, परंतु लक्ष्मण कोळ्याचे गलबत मात्र कुणाला दिसत नव्हते. त्यांच्याप्रमाणेच लक्ष्मण कोळ्याचाही काळजाचा ठोका चुकला होता. आपणास जलसमाधी मिळणार हे त्याला कळून चुकले होते. त्याचे खलाशी तुफानामध्ये सुद्धा गलबत सावरण्याचा आणि मागे फिरवण्याचा प्रयत्न करीत होते, पण कुठे कुठे पुरे पडणार होते ते. गलबतातही पाणी भरू लागले होते. मृत्यू दिसू लागला. लक्ष्मण कोळ्याने जीवाच्या आकांताने श्री स्वामींना हाक मारली. अक्कलकोट निवासिनी आई धाव, अक्कलकोट निवासिनी आई धाव, आपल्या लेकराचे रक्षण कर, अशी जोरात हाक मारली. गलबत समुद्रात भरकटले होते आणि दिशाहीन चालले होते. लक्ष्मण कोळ्याची हाक स्वामींपर्यंत पोचली होती. त्यावेळी स्वामींसमोर गर्दी होती. त्या गर्दीतच शिवबाई आपल्या अंध गणेशाला घेऊन बसली होती. त्या गर्दीतच स्वामींची परीक्षा घ्यायला आलेले पाच वैष्णवही होते. उद्दामपणाचे प्रदर् प्रदर्शन करीत त्यांनी स्वामींना नमस्कारही केला नव्हता. चोळप्पा, सुंदराबाई, बाळप्पा, मन्याबा सोनारीन आणि इतर सेवेकऱ्यांची तेथे लगबग सुरूच होती. स्वामींची आरती करण्यास सर्वांनी सुरुवात करताच स्वामींनी त्यांना रोखले होते. इशाऱ्यानेच त्यांनी सांगितले होते की आज आरती नको. सर्वच जण बुचकाळ्यात पडले. कुणालाही काही केल्या कळेना. स्वामी काहीसे चिडलेले होते, काहीसे गंभीर होते. नखरे कशाला करतायत हे स्वामी, ते वैष्णव कुजबुजत होते. स्वतःचे महत्त्व वाढवण्याचा हा एक प्रकार आहे, पण जे सामान्यजन पाहू शकत नाहीत ते स्वामी पाहू शकत होते. त्यांचा भक्त लक्ष्मण कोळी आणि लक्ष्मणचे साथीदार खलाशी कोळी मृत्यूच्या जा सापळ्यात अडकले होते. लक्ष्मण कोळी हवालदिल झाला होता. त्याला तुफानी जो तुफानी जोरात येणारी लाट दिसली. गलबतात असलेल्या सर्वांचे धाबे दणाणले होते. श्रोते हो, यातील या कथेचा दुसरा भाग पार्ट दोनमध्ये आपणास वाचावयास मिळेल.